A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
राष्ट्रसेवा दल अकोले व छात्रभारती अकोलेच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व फातिमा शेख यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मॉडर्न हायस्कूल अकोले व ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना घेऊन रॅली काढण्यात आली. तसेच सेल्फी विथ सावित्री हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला. त्याचप्रमाणे व्याख्यानाचे देखील आयोजन करण्यात आले. यावेळी मॉडर्न हायस्कूलच्या प्राचार्या सौ मुंदडा मॅडम, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य श्री जोंधळे सर, व्याख्याते प्राचार्य नितीन आरोटे, प्राचार्य बी एम महाले, श्री लक्ष्मण आव्हाड सर, एखंडेताई, मेढेताई, संगीताताई साळवे, विशाल पगारे, छात्रभारतीचे राज्य सदस्य विशाल शिंदे उपस्थित होते. AVP न्यूजसाठी विशाल आवारी, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.